नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. संदीपान भुमरे एक अग्निपथ असा आपण विषय घेऊन आलेलो आहोत. सध्या संभाजीनगरमधून खासदारांसाठी उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. 2024 साल सध्या लोकसभेची निवडणुका वगैरे सगळं चालू आहेत, मतदान चालू आहे. बऱ्याच जणांचे आपण आतापर्यंत राजकारणी लोकांचे व्हिडिओ केलेले आहेत, त्यांच्या कुंडलीचं विश्लेषण केलेलं आहे. आज आपण करायचं आहे संदीपान भुमरे यांच्या कुंडलीचं आपण विश्लेषण बघायचं आहे. अग्निपथ या ठिकाणी असा विषय घेतलेला आहे कारण अमिताभ बच्चनचा बऱ्याच वर्षापूर्वी चित्रपट आला होता. त्याचं जे लहानपणापासून ते मोठे होईपर्यंत सगळं दाखवलेलं आहे. साधारण अशाच व्यक्तिमत्वाचं साम्य मला या ठिकाणी संदीपान भुमरे यांचं मला पाहण्यात आलेलं आहे. वळूया आपल्या व्हिडिओकडे. त्यांची आपण कुंडली बाजूला मांडलेली आहे, राशी कुंडली. आणि तुम्हाला सुद्धा जर तुमच्या कुंडलीबद्दल काही शंका, काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला WhatsApp करायचा आहे 9822119472 यावरती तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. आणि तुमच्या कुंडलीतले काही दोष, काही चांगल्या गोष्टी असतील ते सुद्धा तुम्हाला सांगितले जाईल, काही फळं सुद्धा त्यांची सांगितले जातील आणि त्याच्यावरचे उपाय सुद्धा, आणि ते सुद्धा शांतीशिवाय हे तुम्हाला सांगितले जातील उपाय त्याच्यावरचे. आणि आपण जे हा जो अंदाज मांडतो सध्या 2024 सालचा वगैरे निवडणुकीचा, तर तो अंदाज असतो हे लक्षात घ्यायचं. कोणताही ज्योतिषी कुठलीही गॅरंटी देऊ शकत नाही, कोणताही ज्योतिषी जन्म मृत्यू गॅरंटेड अशा पद्धतीनं सांगू शकत नाही, या दिवशी असंच घडणार आहे. अंदाज असतात हे, आपण अंदाज घ्यायचे असतात, ज्यांना पटतंय त्यांनी घ्यायचं, ज्यांना नाही पटत त्यांनी सोडून द्यायचं आहे. वळूया आपल्या विषयाकडे. 13/7/1963 साली त्यांचा जन्म झाला. शनिवार होता त्या दिवशी आणि मीन रास आहे. यांच्या कुंडलीचा आपण राशी कुंडलीचा आपण जर अभ्यास करायला गेलो तर मी एक मध्ये कुंडली मांडली होती, त्यांची सुद्धा कुंडली इतक्या चांगल्या पद्धतीनं होती आणि अशी कुंडली सापडणं सुद्धा फार अवघड असतं. बघूया आपण. मीन रास आहे, पहिल्या स्थानामध्ये चंद्र, म्हणजे मीन रास राशी कुंडली आहे, चंद्र आणि गुरु यांची या ठिकाणी एकत्रीकरण आहे मीन राशीमध्ये. आपल्याला माहिती आहे मीन राशीचा गुरु आणि हा स्वराशीचा समजला जातो आणि चंद्र आणि गुरु एकत्र असल्यामुळे लहानपणापासून प्रगती त्यांची व्हायला चालू होते. त्यांच्या आयुष्याचा जर आपण विचार केला तर अगदी सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आले होते. अग्निपथ हा शब्द मी या ठिकाणी आणला होता, कारण ह्यांनी ज्या कारखान्यामध्ये स्वीपरचं बॉयचं काम केलं होतं तेच काही वर्षानंतर त्या कारखान्याचे चेअरमन झालेले आपल्याला बघायला मिळतात. खरोखर यांच्यावरती सुद्धा एखादा चित्रपट जरी काढला तरी सुद्धा तो चांगल्या पद्धतीनं गाजू शकेल, म्हणजे असं त्यांचं एक उत्तम व्यक्तिमत्व आपण म्हणू शकतो. चंद्रगुरु युती आहे, आपल्याला माहिती आहे ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्रगुरु ही युती चांगली असते आणि गुरु हा स्वराशीचा आहे. याचाच अर्थ त्यांना आयुष्यामध्ये गुरु चांगले भेटत गेलेले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद त्यांना कायमस्वरूपी मिळत असल्यामुळेच ते या ठिकाणी सध्या स्वीपर बॉय ते खासदारकीच्या उमेदवारीला उभे आहेत. बघायला गेलं त्यानंतर राहू मिथुन राशीमध्ये आहे, केतू धनु राशीमध्ये आहे. स्वराशीचाच राहू आणि केतू आहेत, स्वराशीमध्येच आहेत, ते सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगले आहेत. मिथुन राशीमध्येच बुध, रवी आणि शुक्र सुद्धा आहेत. मिथुन राशीचा बुध हा सुद्धा चांगला आहे, म्हणजे त्यांची बुद्धी सुद्धा योग्य वेळेला योग्य कार्यरत काम करते, म्हणजे मेंदू त्यांचा चांगल्या पद्धतीनं काम करतो. मिथुन राशीमध्येच रवी आणि शुक्र आहेत, हे एकमेकांचे मित्र आहेत. या ठिकाणी फक्त काय झालेलं आहे, राहू 27 अंशावरती आणि रवी सुद्धा 27 अंशावरती आहे. अशा वेळेला जेव्हा अंशात्मक युती असते तेव्हा मला कल्पना नाही आहे त्यांचा इतिहास, म्हणजे पूर्वीचा इतिहास, त्यांचे वडील काय करत होते वगैरे, परंतु सामान्य कुटुंबामध्ये जन्म झाला आहे, राहू केतू युती, त्याच्यानंतर वडिलांचं सुख सुद्धा त्यांना म्हणावं तितकंसं मिळालं नसणार आहे असा माझा अंदाज आहे. त्यानंतर सिंह राशीमध्ये मंगळ आणि हर्षल आहे. सिंह रास ही रवीची रास आहे, अग्निरास आहे आणि मंगळ अशा ठिकाणी असल्यामुळे मंगळ आणि हर्षल त्यांचा स्वभाव अगदी तापट असू शकतो, भरपूर धाडसी निर्णय घेऊ शकतात. अनेक काही अडचणी वगैरे आले तर न डगमगता त्याच्यावरती ते मात चांगल्या पद्धतीनं करू शकतात. आणि ह्यांचा एक स्वभाव अशा पद्धतीनं कुंडलीवरून मला वाटतं, यश मिळालं किंवा अपयश मिळालं तर हुरळून न जाता त्यातून मार्ग काढून, आणि अपयश जर मिळालं तर त्यातून पॉझिटिव्ह घेऊन पुढच्या वेळेला आपण कशा पद्धतीनं यश संपादन करू शकतो, अशा पद्धतीचा हा स्वभाव मला त्यांच्या कुंडलीनुसार वाटतो आहे. कारण या ठिकाणी मकर राशीचा शनी हा सुद्धा जो आहे तो यश चांगल्या पद्धतीने देणार आहे आणि चिरकाल यश देणारा असा हा मकर राशीचा शनी आहे. त्यामुळे कुंडलीचा आपण जर अभ्यास करायला गेलो तर अत्यंत सुंदर अशी त्यांची कुंडली आहे आणि म्हणूनच 1995 पासून 5 वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत.
भले त्यांना 2009 साली हार पत्करावी लागली असली तरी सुद्धा 14 आणि 19 साली ते चांगल्या मतांनी, चांगल्या फरकांनी निवडून आलेले आहेत. म्हणजे जरी जीत आणि हार जरी सुद्धा असली तरी ते बॅलन्समध्ये राहतात असं मला कुंडलीप्रमाणे वाटतं आहे. यश सुद्धा पचवण्याची ताकद आहे आणि पराभव सुद्धा पचवण्याची ताकद असावी लागती, नाहीतर यश पाहिल्यानं हुरळून लोक बिघडलेली आपण भरपूर बघतो. परंतु ही कुंडली अशी सुंदर अशी बॅलन्स अशी कुंडली आहे आणि सध्याच्या दृष्टिकोनातून आपण जर बघायला गेलो तर ते आता खासदारकीच्या लोकसभेला उभा राहिलेले आहेत संभाजीनगर येथून, पैठण येथून. तर आपल्याला माहिती आहे पैठण आपलं संत एकनाथांचं जन्मस्थान आहे, कर्मस्थान आहे. त्या ठिकाणी अशा ठिकाणाहून ते उभे आहेत आणि त्यांचं अगदी तळागाळात राहून सुद्धा काम करण्याची त्यांची हातोटी आहे आणि त्यांना सुद्धा भरपूर भरपूर शुभेच्छा या येणाऱ्या निवडणुकीसाठी, मतदानासाठी. आणि ग्रहमान बघता ते निवडून येऊ शकतात असं मी तुम्हाला सांगतो. या 2024 मध्ये ते दिल्लीला जाऊ शकतात आणि जायला हरकत नाही. त्यांच्या कुंडलीनुसार माझा असा अंदाज आहे. अंदाज माझा चुकूही शकतो, पण माझं जजमेंट असं आहे की ते निवडून येऊ शकतात. नमस्कार. आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही आहे. आणि तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला WhatsApp करून विचारू शकता. नमस्कार.